नमस्कार मित्रांनो, मी rahul thombare, आपल्या rahul thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, काल परवा दिवशी आपला उदरनिर्वाह पोट भरण्यासाठी परगावाला गेलेल्या धनगर बांधवांवरती गावातली गावगुंडांनी जबरदस्त हल्ला केलेला आहे. जबरदस्त मित्रांनो म्हणजे प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि तो हल्ला बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेला आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो हल्ला झालेल्यांपैकी आप्पा टेंगले त्यांचा फोटो मी स्क्रीनवरती टाकतोय, पहा. हे आपले आजोबा आहेत, म्हणजे वाड्यावरती त्यांच्यासोबत त्यांना साथ साथीदार म्हणून आजोबा होते. आजोबांवरती सुद्धा कोयत्याने लोखंडाच्या शस्त्रास्त्राने जबरदस्त प्राणघातक हल्ला केला आहे. आजोबांचं वय सुद्धा त्या गुंडांनी पाहिलेलं नाही आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवरचा दुसरा फोटो पहा, हेच आपले कांतीलाल टेंगले आणि दुसरे गुलाब टेंगले. तर मित्रांनो, कांतीलाल टेंगले यांच्या डोक्यामध्ये त्यांनी गज घातलेला आहे आणि गज घातल्यामुळे त्यांचं डोकं फुटलेलं, या कारणामुळे ते अजूनही दोन दिवस झालं शुद्धीवर आलेले नाही आहेत. तर त्यांच्या डोक्यामध्ये गजाने भरपूर जबरदस्त मारहाण करून त्यांना अंगावरती कोयत्याने वार केलेले आहेत. गुलाब टेंगले यांना सुद्धा जबरदस्त मान मारहाण केलेली आहे. आणि तसेच त्यांच्यासोबत असणाऱ्या म- महिला, या महिलांवरती सुद्धा गावातील गावगुंडांनी महिला सुद्धा पाहिलेल्या नाही आहेत, त्यांच्यावरती सुद्धा जबरदस्त मारहाण केलेली आहे. तर मित्रांनो, हल्ला करण्याचं कारण काय, तर गावातील गावगुंडांनी दिवसा त्यांना फुकट बकरं द्या, आम्हाला खाण्यासाठी तुम्ही फुकट बकरं द्या, आणि फुकट बकरं या धनगर बांधवांनी त्यांना फुकट बकरं दिलेलं नाही. कष्ट करतात म्हणल्यावर मित्रांनो फुकट तर कोणच काय देणार नाही, कारण आता एक रुपयासुद्धा कोणाला फुकट मिळत नाही. आणि ते आपलं जवळजवळ सात आठ दहा हजाराचं किंवा मोठा बालिंगा असेल वीस पंचवीस हजाराचा, तो त्यांना फुकट मागत होती. आणि त्यांनी फुकट न दिल्यामुळं, त्यांनी आता त्यांना फुकट न घेऊन दिल्यामुळं ते संध्याकाळची रात्री दीड वाजता, दीडच्या नंतर किंवा दीडच्या आसपास असे रात्रीचे आले. येताना जवळजवळ सात आठ नऊ दहा जण आले मित्रांनो, दहा बारा जण ते आले, टोळीने आले आणि येताना कोयता लोखंडी गजबीज घेऊन आले आणि फुकट बकरं नाही दिलं. याच कारणावरून आमच्या या धनगर बांधवांना इतका जबरदस्त प्राणघातक हल्ला केला मित्रांनो, ते अजूनसुद्धा शुद्धीवर आलेले नाही आहेत त्यांना. तसेच मित्रांनो, आपले हे मेंढपाळ बांधव मोडाळे गावाचे आहेत, तालुका बारामती या ठिकाणचे रहिवासी असून आपला उदरनिर्वाह करता गेलेल्या बिडकीन गावाला येथे त्यांच्यावरती हल्ला झाला. आणि असा मित्रांनो त्यांच्यावरती नाही, आपल्या भरपूर धनगर बांधवांवरती, मेंढपाळ बांधवांवरती भरपूर हल्ले होतात, पण असं उघडकीस कोण आणत नाही. मीडियावाले दुसऱ्या गोष्टी दाखवण्यात खूप व्यस्त असतात, पण अशा ज्या गोष्टी दाखवायला पाहिजेत अशा गोष्टी कधीच दाखवत नाही. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी या गोष्टी तुम्हाला सांगतोय, आपल्या मेंढपाळ बांधवांवरती प्राणघातक झालेला हल्ला आपल्या व्हिडिओमधून सांगतोय मित्रांनो. तर आपल्या या मेंढपाळ बांधवांना लवकरात लवकर तिथल्या आमदार, खासदार, तिथे जे जे कोण तिथलं प्रमुख असेल यांनी न्याय दिलेला पाहिजे. हां तर मित्रांनो, या प्रकरणावरती तेथील पोलीस प्रशासन व तेथील आमदार, खासदार, नेते मंडळी लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतील व गावातील गावगुंडांना नक्कीच शिक्षा करतील अशी आशा बाळगतो. आणि या प्रकरणाबद्दल आपले मित्र सोमा मदने यांनी मला संपूर्ण माहिती उपलब्ध करून दिल्याबद्दल त्याचेसुद्धा आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.